सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या बातमीनं खळबळ उडाली आहे. आठवीत शिकणाऱ्या एका मुलानं बंदुकीनं आपल्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली आहे. सोलापूरच्या माढ्यातील आढेगावमध्ये ही घटना घडली आहे. श्रीधर गणेश नष्टे असं या आत्महत्या केलेल्या 14 वर्षाच्या मुलाचं नाव आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान श्रीधरनं नेमकी आत्महत्या का केली याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. श्रीधर गणेश नष्टे हा माढ्यातील आडेगावचा रहिवासी आहे. तो आठवीच्या वर्गात शिकत होता. त्यानं बंदुकीची गोळी डोक्यात घालून आत्महत्या केली आहे. त्याचे वडील गणेश नष्टे हे सीमा सुरक्षा दलात कार्यरत आहेत. त्यांचीच ही बंदूक आहे. या बंदुकीचं लायसन्स जम्मू काश्मीरचं आहे. त्याने आपल्या वडिलांची बंदूक घेतली, शांतपणे खुर्चीवर बसला आणि काही काळाच्या आतच स्वतःच्या डोक्यात गोळी झाडली. या घटनेनं नष्टे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मात्र त्यांना इतकं टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्टच आहे.
सोलापूर जिल्ह्यातील Madha तालुक्यातील आडेगावमध्ये जी आहे ती धक्कादायक घटना आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे रांजणी गाव जे या ठिकाणीच असलेल्या हाकेच्या अंतरावर गोळीबाराची घटना घडल्यानंतर काही दिवस लोटून जात आहेत तोपर्यंतच टेंभुर्णी पोलीस स्टेशनमधील आडेगावमध्ये जी आहे ते शालेय विद्यार्थ्यांना डोक्यात रिव्हॉल्व्हरच्या गोळ्या झाडून जी आहे ती आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. आपण जर पाहिलं तर आपण ज्या ठिकाणी गोळीबाराची घटना घडली आहे त्या ठिकाणी आहोत. श्रीधर गणेश नष्टे या शालेय विद्यार्थ्याचं असं नाव आहे आणि एक गणेश नष्टे जे आहेत ते मुलाचे वडील आहेत आणि गणेश नष्टे हे ग्राम सुरक्षा दलामध्ये जे आहेत ते कार्यरत आहेत. दरम्यान गणेश नष्टेंकडं ही रिव्हॉल्वर जी आहे ती स्वतःसाठी स्वसंरक्षणासाठी घेतली असल्याची माहिती देखील मिळाली आहे. लायसनधारक जरी बंदूक रिव्हॉल्वर जरी असली तरी श्रीधर या शालेय विद्यार्थ्यानं कशासाठी आत्महत्येचं इतकं टोकाचं पाऊल उचललंय हे देखील तितकंच समोर येणं महत्त्वाचं आहे. टेंभुर्णी पोलीस असतील, पोलीस प्रशासन, जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन या ठिकाणी आपल्याला एकंदरीत आल्याचं पाहायला मिळतंय. कुटुंबीय असतील, शालेय विद्यार्थ्याचं कुटुंब जे नष्टे परिवार आहे तो देखील आक्रोश आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतोय. दरम्यान या घटनेचे पडसाद जे आहेत ते ठोसपणे उमटताना पाहायला मिळतात. इतक्या लहान वयात शालेय विद्यार्थ्यांना आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल कशासाठी उचललं असेल हे देखील अद्याप तितकंच महत्त्वाचं आहे समोर येणं. तत्पूर्वी या ठिकाणी जे आहे ते आपण घटनास्थळी आहोत आणि या ठिकाणाचा परिसर जर आपण पाहिला तर बघ्यांनी मोठी गर्दी केली आहे. टेंभुर्णी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या या गावामध्ये सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षकाचं पथक असेल, आपण जर पाहिलं तर रुग्णवाहिका देखील ते श्रीधर याचं प्रेत नेण्यासाठी रुग्णवाहिका देखील या ठिकाणी आपल्याला आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस प्रशासनानं देखील तत्परतेनं या घटनेचा छडा लावणं तितकंच गरजेचं आहे. माझ्या सहकारी कॅमेरा पर्सन प्रमोद राऊत, मी संदीप शिंदे, आडेगाव, सोलापूर.